नमस्कार मंडळी, Vidharbhachi Gruhini यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचे हार्दिक स्वागत आहे. आज आपण एक वाटी मुगाच्या डाळीपासून ही recipe बनवणार आहे. त्यासाठी आपण एक वाटी मुगाची डाळ घेतलेली आहे व आता आपण आपल्या recipe ला सुरुवात करूया. त्यासाठी आपण ही मुगाची डाळ एका बाउलमध्ये टाकून घेणार आहे, पातेल्यामध्ये टाकून घ्यायची आहे व ती 2-3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर आपण ही डाळ कुकरला लावून घेणार आहे. त्यासाठी आपण त्यामध्ये 1 टेबलस्पून हळद घालणार आहे व छान ते फिरवून घेणार आहे. त्यानंतर त्यामध्ये आपल्याला झाकण ठेवून कुकरचे झाकण लावून घ्यायचे आहे व शिट्टी लावून घ्यायची आहे. त्यानंतर आपल्याला एक कांदा छान बारीक कापून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला अशाच पद्धतीने मिरचीसुद्धा बारीक कापून घ्यायची आहे. एक टमाटर आपल्याला छान बारीक कापून घ्यायचे आहे. त्यानंतर कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या घ्यायच्या आहे. आपली डाळ शिजलेली आहे, तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने आपली डाळ शिजलेली आहे. आता एका पॅनमध्ये आपल्याला मोहरी टाकून घ्यायची आहे, जिरे टाकून घ्यायचे आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा घालायची आहे आणि कापलेला कांदासुद्धा घालायचा आहे आणि हे छान परतून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लसणची पेस्ट घालायची आहे व तीसुद्धा छान परतून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला त्यानंतर धनिया पावडर घालायची आहे, लाल तिखट घालायची आहे, थोडा मसाला घालायचा आहे आणि हे छान परतून घ्यायचे आहे. हे परतून घेतले की आपल्याला त्यामध्ये थोडी हळद घालायची आहे व तीसुद्धा छान थोडी परतून घ्यायची आहे. त्यानंतर बारीक कापलेला टमाटर आपल्याला ते सुद्धा यामध्ये टाकून शिजवून घ्यायचे आहे. टमाटर आपले शिजल्यानंतर यामध्ये जी मुगाची डाळ शिजवून घेतली होती ती आता यामध्ये टाकून घ्यायची आहे व ती छान यामध्ये परतून घ्यायची आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ घालायचे आहे आणि ते सुद्धा छान परतून घ्यायचे आहे. आता आपल्याला लागेल असं यामध्ये पाणी घालायचे आहे आणि ते छान फिरवून घ्यायचे आहे. तुम्हाला वाटत असल्यास आणखीन थोडी पाणी घालून एक वाफ काढून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता आपले डाळ किती छान पद्धतीने शिजलेली आहे आणि ते एकदा छान मिक्स करून घ्यायची आहे आणि कोथिंबीर घालायची आहे. आपली डाळ तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता किती छान पद्धतीने शिजलेली आहे. सुगंध तर अतिशय खूपच छान येतोय. तुम्हीसुद्धा घरी अशाच पद्धतीने बनवून बघा. ही डाळ आपल्याला पोळी चपातीसोबतच नाही तर अशी चम्मचच्या सहाय्याने सुद्धा आपल्याला नुसतीच खावीशी वाटते. त्यामुळे अशी डाळ तुम्ही एकदा नक्की घरी करून बघा व माझ्या recipe ला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा व माझ्या पुढील recipe साठी तयार रहा. धन्यवाद.